नमस्कार, मी स्नेहा, स्नेहा's किचन अँड ट्रॅव्हल्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अळीव खीर म्हणजेच हलिमाची खीर कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर मग जास्त वेळ न घालवता कृतीकडे वळूयात. सर्वप्रथम आपण बाउलमध्ये पाव कप हलीम घेणार आहोत. हे पाव कप हलीम आपल्याला आता भिजवायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालून त्यांना ते आता भिजवून घ्यायचे आहेत. साधारण अर्धा तास आपल्याला हे हलीम भिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये छान फुगले जातात. इथे आपला अर्धा तास झालेला आहे. हलीम आपले व्यवस्थित छान फुगलेले आहेत. इथे कढई आपली छान तापलेली आहे. त्याच्यामध्ये साधारण एक मोठा चमचा इथे तूप घातलेला आहे. इथे तूप आपलं छान गरम झालंय. त्याच्यामध्ये आता हे अळीव आपण घालणार आहोत. सुरुवातीला हे अळीव आपण छान असे परतून घेणार आहोत. साधारण तुपामध्ये ह्यांना मस्त भाजून घ्यायचं आहे. ते भाजत असतानाच त्याच्यामध्ये आता मी इथे 1 वाटी गूळ पावडर घालतेय. जर तुम्ही गूळ पावडर ऐवजी साखर घालायची असेल तर साखर सुद्धा घालू शकता. इथे मी गूळ पावडरचा वापर केलेला आहे. साधारण 1-2 मिनिटं आपल्याला गूळ पावडर आणि हलीम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक मोठा चमचा जायफळ वेलची पावडर घालणार आहोत. इथे मी जायफळ आणि वेलची एकत्र करून त्याची पावडर बनवलेली आहे, ती आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून ही खीर बनवून खावी. ही खीर अतिशय शक्तीवर्धक आहे, बाळंतिणीसाठी उत्तम आहार आहे, त्याच्यामुळे नक्की ही खीर बनवून खावी. इथे छान उकळी आलेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट आपली ही खीर रेडी आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता गॅस बंद केलेली आहे. आता आपण ही खीर थोडी थंड होऊन देऊयात. इथे आता आपण ह्याच्यामध्ये दूध ऍड करणार आहोत. इथे मी दूध आधीच गरम करून त्याला थंड करून घेतलेलं आहे. गूळ असल्यामुळे गरम दूध जर घातलं तर खीर फाटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे इथे दूध मी गरम करून त्याला नॉर्मल टेम्परेचरला केलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये आता ते मी ऍड करत आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. इथे ही आपली खीर रेडी झालेली आहे. झटपट अशी हलिमाची खीर खायला खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. Thank you.